श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे चैत्र amavsya. चैत्र amavsya हा दिवस पितरांच्या पूजेसाठी खूपच शुभ दिवस मानला जातो. या दिवशी घातलेलं श्राद्ध आणि ब्राह्मण भोजनामुळे पितरांना शांती मिळते आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद लाभतो. पूजा, स्नान आणि पितरांना नैवेद्य दाखवणं इत्यादी दृष्टिकोनातून या दिवसाला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. चैत्र अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे याला देखील खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही. या अमावस्येला आपण पाण्यामध्ये थोडे गंगाजल टाकायचे आहे. अगदी दोन थेंब गंगाजल टाकले तरी पण चालेल. आणि अमावस्येला पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ केल्याने आपला जो काही शनिदोष आहे तो देखील दूर होतो. या दिवशी स्नान करून सूर्याला अर्घ्य दिल्याने ग्रह देखील बळकट होत असतात. आता तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण या पाण्याने आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता हे अगदी छोटे छोटे उपाय जर आपण करून बघितले तर आपलं आयुष्य नक्कीच सुखकर होईल. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. तसेच आर्थिक टंचाई जी काही जाणवत आहे ती देखील दूर होईल. भरपूर प्रश्न आपले सुटतील. पण आपण अमावस्येच्या दिवशी हे उपाय व सेवा या करायलाच पाहिजे. amavsya खरं तर सर्वांना भीतीदायक वाटत असते, पण या दिवशी उपाय करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आपण जेव्हा उपाय आणि सेवा करू तेव्हा माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि जिथे माता लक्ष्मीचा वास असतो तिथे कसलीच कमतरता ही भासत नाही. तर या दिवशी कोणते उपाय करावे आणि कोणती सेवा करावी हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्याला अमावस्येच्या दिवशी अगदी सकाळीच उठायचं आहे. तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. या अमावस्येच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाही. तसेच आपल्याला आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. अगदी बाहेरून येणारा एखादा व्यक्ती असेल तो देखील आपल्या घरामध्ये सकारात्मकच विचार आणि सकारात्मकच ऊर्जा घेऊन येईल. तर आता ही नकारात्मक ऊर्जा कोणती? आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. आपल्यालाच वाटत असते की तो व्यक्ती चांगला आहे, पण त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय चाललंय हे आपल्यालाही माहीत नसते. मग त्याच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तिचा प्रभाव आपल्या घरामध्ये होत असतो. मग आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती कुठेतरी खुंटत असते. तसेच आपण बाहेरून घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वस्तू आणत असतो, त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा येते. तुमच्या घरामध्ये जर अडगळ असेल किंवा तुटलेल्या वस्तू असतील तर त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि आपल्या घरामध्ये जर अशी नकारात्मक ऊर्जा असेल तर आपली प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. मग घरामध्ये आजारपण येणं, मुलं सतत चिडचिड करणं किंवा भांडणे, वादविवाद हे चालूच राहतं. तर ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी दोन उपाय करायचे आहे. अगदी तुम्ही प्रत्येक अमावस्येला हे उपाय केले तरी पण चालेल. हे उपाय केल्याने आपलं काहीही वाईट होणार नाही. आपल्या जुन्या रूढीनुसार जे काही चालत आलेलं आहे तेच आपल्याला करायचं आहे. तर अगोदर जेव्हा amavsya असायची तेव्हा गोमूत्र सर्व घरामध्ये शिंपडलं जायचं. तर आता आपण फरशी पुसत असतो त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळ्या मोहरीचं देखील खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. आपण बाजारामधून पिवळी मोहरी खरेदी करू शकता. अगदी पूजेचं साहित्य जिथे मिळतं तिथे तुम्हाला पिवळी मोहरी सहज मिळून जाईल. प्रत्येक अमावस्येला तुम्हाला याच पाण्याने फरशी पुसायची आहे. तसेच त्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद अत्यंत प्रिय आहे. भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे. याच पाण्याने आपल्याला फरशी ही पुसायची आहे, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही नक्कीच दूर होईल. प्रत्येक महिन्यातून आपण एकदा तरी हा उपाय, ही सेवा करू शकतो. आणि ज्यांना अशा प्रकारे फरशी पुसणे शक्य नाही तर त्यांनी गोमूत्र तरी कमीत कमी घरामध्ये शिंपडायचंच आहे. तसेच तुम्ही घराच्या बाहेर देखील थोडंसं पाणी स्प्रे करू शकता. पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. अगदी दोन थेंब गोमूत्र टाकलं तरी पण चालेल. चिमूटभर हळद टाकायची आहे आणि अशा प्रकारचं पाणी तुम्ही बाहेर स्प्रे करू शकता. आता भरपूर जण फ्लॅट सिस्टममध्ये राहतात, त्यामुळे तुम्ही पाणी स्प्रे करा आणि जे गावी राहत असतील तर त्यांनी सडा टाकला तरी पण चालेल. तर आता आपल्याला आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो कोणता? आपल्याला या दिवशी अकरा आंब्याची पाने घरी आणायची आहे किंवा तुम्ही एकवीस आंब्याची पाने आणली तरी पण चालेल. आंब्याची पाने आणताना शक्यतो तरी तुम्ही जी काही कोवळी आंब्याची पाने असतात तीच आणायची आहे. ज्यांना होल छिद्र नसेल अशीच अकरा किंवा एकवीस आंब्याची पाने तुम्ही घरी घेऊन या. धार्मिक मान्यतेनुसार आंबा हे हनुमानजींचे आवडते फळ आहे. कोणतीही पूजा करताना आंबा आणि आंब्याची पाने वापरली की तिथं हनुमानजींची विशेष कृपा राहते असे मानले जाते. त्या ठिकाणी नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडत नाही. वाईट शक्ती शुभ कार्यात अडथळा आणू शकत नाही असंही म्हणतात. त्यामुळे प्रत्येक कार्य सफल होतं. याशिवाय निसर्गाशी माणसाचं नातं अबाधित राहावं यासाठीही आंब्याच्या पानांचा पूजेत वापर केला जातो. आता ही आंब्याची पाने घरी आणल्यानंतर आपल्याला थोडीशी सफेद फुले घ्यायची आहे. अगदी अकरा आंब्याची पाने घेतली असतील तर अकरा सफेद फुलं घ्यायची आहे किंवा एकवीस आंब्याची पाने घेतली असतील तर एकवीस सफेद फूल घ्यायचं आहे. मग सफेद फूल कोणतं घ्यायचं तर तुम्ही सफेद शेवंतीचं फूल घेतलं तरी पण चालेल. आंब्याची पाने प्रथम तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाका आणि त्या पाण्याने तुम्ही ही आंब्याची पाने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्या. आपल्याला एका दोऱ्यामध्ये आता या आंब्याच्या पानाचं तोरण ओवायचं आहे. तोरणामध्ये पहिल्यांदा एक पान ओवायचं आहे, त्यानंतर एक सफेद फूल, अशा प्रकारे अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुले आपल्याला त्या तोरणामध्ये ओवून घ्यायचं आहे. पण एका आड एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल असंच तोरण बनवायचं आहे. त्यानंतर आता प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे.
कोणतंही शुभ कार्य असेल तेव्हा स्वस्तिक हे आपण काढत असतो. तसेच स्वस्तिक काढल्यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. घरामधील वातावरण हे देखील शुद्ध राहतं. घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील अबाधित राहते. अशा प्रकारची आपल्याला अकरा स्वस्तिक ही काढायची आहे. अकरा आंब्याच्या पानांवरती अकरा स्वस्तिक तुम्ही कुंकवाने काढायचे आहे. त्यानंतर आता जी काही सफेद फुल आहे त्या प्रत्येक सफेद फुलावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि अशा प्रकारचं साधं आणि सोपं तोरण आपल्याला आंब्याच्या पानांचं दरवाजावरती लावायचं आहे. हे आंब्याच्या पानांचं तोरण तुम्ही अक्षय तृतीयेपर्यंत राहून द्यायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही परत दुसरं नवीन आंब्याच्या पानांचं तोरण हे बनवायचं आहे. हे जर आंब्याच्या पानांचं तोरण जेव्हा आपण दरवाजावरती लावत असतो तेव्हा आपण माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप चालूच ठेवायचा आहे किंवा तुम्ही मोबाईलवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता आणि त्याचे श्रवण देखील करू शकता. अमावस्येच्या दिवशी ओम पितृदेवताय नमः आणि ओम महालक्ष्मी नमः या दोन मंत्रांचा जप करणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच प्रत्येक व्यक्ती हा सारखाच नसतो, त्यामुळे आपण जो काही उपाय व जी काही सेवा करत असतो ती कुणालाही सांगायची नाही. मग ती केलेली सेवा.